आयुष.
हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार आणि आम्ही चाललो आहे सप्तशृंगी गडावरती देवीचं दर्शन करण्यासाठी. सप्तशृंगी गड हे नाशिकवरून खूप जवळ आहे. 1.5 तास लागतात, ऑलमोस्ट 60 ते 70 किलोमीटर आहे. तर नेहमीच जाणं होतं किंवा वर्षातून एकदा तरी आम्ही दर्शनाला जाऊन येतो. आणि आत्ता जाण्याचं कारण हे, कारण 13 नोव्हेंबरला आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, पण घरात सगळेच आजारी असल्यामुळे आम्ही काहीच सेलिब्रेशन वगैरे केलेलं नाही. तुम्ही बघितलं असेल दिवाळीचे माझे Vlog झाल्यानंतर मी काहीच अपलोड केलेलं नाही आहे. तर यासाठीच, कारण तब्येती खराब होत्या आणि मग तब्येती खराब असताना मी तुमच्याशी काय आमचं ते रुटीन शेअर करणार आहे का, तर म्हटलं अजिबात नाही, असं काहीच आपण शेअर करू नाही. जे चांगले मोमेंट्स आहे आपल्या लाईफमधले तर हेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे या आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा या आपल्या प्लॅटफॉर्मवरती. तर म्हटलं सेलिब्रेशन तर आपण करूयाच, पण सगळ्यात आधी देवाचं दर्शन करूया. आणि नवीन गाडी घेतल्यानंतर आम्ही कुठेच गेलो नव्हतो देवदर्शनाला. तर जसं मी सांगितलं की वर्षातून आम्ही एकदा तर या मंदिरामध्ये जातोच किंवा देवीचं दर्शन करण्यासाठी जातो. तर आत्ता थंडी पण आहे आणि सुट्ट्या म्हणजे सुट्ट्या नाही आहे, सुट्ट्यांच्या दिवसांमध्ये ना इथे खूप गर्दी असते आणि आम्हाला जवळ असल्यामुळे आम्ही कधीही जाऊन येऊ शकतो. तर म्हटलं चला आज आपण इथे दर्शनालाच जाऊया. मग देवीच्या दर्शनाला गेलो आणि मस्त खूप छान दर्शन झालं, गर्दी नव्हती. तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल जास्त गर्दी नव्हती, नाहीतर तिकिटालाच खूप रांग असते. तर इथे तिकिटाची पण गर्दी नव्हती आणि तिकीट आत्ता वाढलेलं आहे थोडंफार, काहीतरी 100च्या वरती होतं. पहिले 75 का 70 रुपये होतं आणि आत्ता 100च्या वरती आहे. किती आहे मला संदीपने सांगितलं होतं, पण मला आत्ता इथे आठवत नाही आहे. I think 125 का 150च्या मध्ये काहीतरी होतं, इतकं तिकीट आहे. आणि गेलो तर तिकीट कशाचं, जे रोपवे आहे ना त्याने आपल्याला जायचं आहे. तर गडावरती चढण्यासाठी पायऱ्या पण आहे, तर त्या पायऱ्या आता खूप दिवसानंतर म्हणजे 5-6 वर्ष झाले आम्ही जेव्हा जातोय तेव्हा रोपवेनेच जातोय. इझी जातं, 2 ते 3 मिनिटांमध्ये ही रोपवे सरळ पोहोचते वरती आणि गडावरती. आणि तिथे थोडीशी रांग असते, मग तिथे थोडासा वेळ जातो दर्शनासाठी. पण तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे मंदिर आहे. आता आम्ही इथे खालच्या स्पेसमध्ये आहे आणि तिकीट वगैरे काढले आणि पार्किंगची सोय पण खूप आहे. तुम्हाला सुरुवातीलाच म्हणजे जे नवीन येणारे लोक आहे ना त्यांच्यासाठी सांगते, सुरुवातीलाच लोक असं या आतमध्ये या आतमध्ये या आणि तिथे आपल्याला काहीतरी घ्यायचं म्हणजे प्रसाद घ्यायचा किंवा ओटीचं वगैरे सामान घ्यायच्यासाठी ते थांबवतात. पण अजिबात तिथे थांबायचं नाही, पार्किंगमध्ये जायचं आणि पार्किंगमध्ये गाडी लावायची. म्हणजे तुम्हाला ते पण करायचं असेल, त्यांच्या तिथे गाडी लावून त्यांच्याकडून सामान घ्यायचं असेल तरीही चालेल, पण जर नाहीच घ्यायचं असेल तर तुम्ही पुढे आले आणि पार्किंगमध्ये गाडी लावली तर पार्किंगमध्ये गाडी सेफ पण राहते. आणि 50 रुपये एका तासाचे का 2 तासाचे 50 रुपये असं काहीतरी आहे आणि त्याच्यानंतर जसे तास वाढले तसे तसे पैसे वाढतात असं आहे. आणि मग तिथे थोडंसं पुढे गेलं की मग तिकीट काढायची, तिकीट काढून झाल्यानंतर मग रांगेत लागायचं. आणि पुढे जेव्हा तिथे रोपवेचा जो काही परिसर आहे ना, जिथून रोपवे स्टार्ट होते तिथे पण भरपूर दुकानं आहे, तिथून पण तुम्ही हे सगळं घेऊ शकता, पूजेचं सामान वगैरे सगळं. आता तुम्ही बघू शकता वरती गर्दी आहे, पण ही गर्दी काहीच नाहीये. जेव्हा नवरात्रामध्ये तर मी म्हणतच नाहीये, नवरात्रात तर अतिशय गर्दी असते, पण जे असे बाकीचे दिवस सुट्ट्यांमध्ये, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये, क्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये खूप गर्दी असते. आणि 2 तास रोपवेने जाऊन सुद्धा 2 तास तुम्हाला 2 ते 2.5 तास दर्शनाला लागू शकतात. आज आमचं दर्शन 0.75 ते 1 तासामध्ये झालं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आम्ही रांगेत लागलेलो आहे आणि माझा चेहरा तुम्हाला दिसत असेल कारण तब्येत खराब होतीच तेव्हा, म्हणजे तब्येत खराब म्हणजे आता सर्दी, खोकला, पडसं, ताप हे सगळं होतं, त्याच्यामुळे थोडासा चेहरा डल झालेला आहे माझा. आणि संदीप आणि आयुष थोडेसे आता फ्रेश झाले होते कारण त्यांना सुरुवातीला झालं आणि त्यानंतर त्यांची काळजी घेत घेत मला पण सर्दी वगैरे झालेली होती. बघितलं देवीचं दर्शन झालं आणि तुम्ही बघू शकता हे असं तिथे कुंकू लावतात, फार पूर्ण कपाळभर कुंकू लावलेलं असतं. मग थोडा वेळ मी ते ठेवलं आणि नंतर पुसून घेतलं. तिथे दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथेच काही खाल्लं वगैरे नाही. आणि हो, आम्ही सुरुवातीला सकाळीच उपमा घेऊन गेलो होतो, म्हणजे मी सकाळी नाश्ता करून घेतला होता आणि डब्यामध्ये भरून घेतला. मग जाता जाता आम्ही थोडासा थांबून उपमा खाऊन घेतला आणि नंतर दर्शन वगैरे झाल्यानंतर मग येता येता जेवण केलेलं आहे. आणि हे बघा अशी रोपवे असते, म्हणजे अशी ट्रेन असते. आता ही जी मध्ये उभी आहे ना ते ट्रेन आहे आणि ती अशी वर जाते.
म्हणजे आता दुपारचे वाजले आहे 2 वाजता आमचं दर्शन वगैरे झालं होतं आणि आम्ही निघालो होतो घरून 10 वाजता. म्हणजे आम्ही सकाळी 8:30लाच घरून निघालो. मग आयुषच्या स्कूलमध्ये गेलो होतो, ओपन डे होतं. स्कूलमध्ये अटेंड करून, मीटिंग वगैरे अटेंड करून झाल्यानंतर मग आम्ही 9:30 9:45ला वगैरे नाशिकवरून निघालो इथे वणीला किंवा सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी. आता आम्ही इथे जेवण करण्यासाठी थांबलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथे टिकली पण पडून गेली, कारण ते खूप मोठं कुंकू लावलेलं होतं, तर ते मी पुसलं आणि ते पुसताना टिकली पण पडली आणि माझ्या बॅगमध्ये टिकली फारशी नसतेच, तर इथे टिकली पण नाही आहे. आणि आता आम्ही जेवणाचं वेटिंग करतोय, म्हणजे जेवण येईल, ऑर्डर दिलेली आहे. त्यानंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळी मग आयुषची ट्युशन होती, मग त्याला ट्युशनला सोडायचं होतं, पण त्याआधी माझं एक पार्सल आलं होतं. तर तुम्हाला सांगितलं होतं दिवाळीच्या वेळेस मी शू रॅक ऑर्डर केली होती, तर ती कॅन्सल झाली आणि ती नंतर येणार होती, तर ती आलेली आहे आणि आजच डिलिव्हरी झाली होती, तेव्हा आम्ही नव्हतो घरी. मग त्याने पार्सल घरी ठेवलं, म्हणजे दारात ठेवलं आणि मग आता तेच लावण्याचं काम सुरू आहे आणि याचा फायनल लुक मी तुमच्याशी शेअर करते. आणि आज संध्याकाळी मेदूवडाचा प्लॅन होता, मग मी सकाळीच डाळ वगैरे भिजत घातली होती आणि संध्याकाळी आल्यानंतर मेदूवडा, सांबार, चटणी असं एन्जॉय केलं आणि हा पूर्ण दिवस आम्ही या पद्धतीने एन्जॉय केला. हा आजचा माझा छोटासाच Vlog कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल आणि काही इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, जर तुम्हाला सप्तशृंगी देवीला किंवा इकडे जायचं असेल, यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तर त्यासाठीचा हा Vlog तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.